Thank you. माझ्या सर्व दादांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. एक नंबर लाईट डन केल्यावर धन्यवाद. टाकू दादा नमस्कार. Thank you thank you thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. टाकू दादा एक number like done. Thank you दादा, नमस्कार, मनापासून स्वागत. आली रेंज आली का? हो हो, नेटवर्क आले आता. हो हो, आलं आलं. झाला का चहा पाणी? मिनिट कॉल दादा नमस्कार. लाईक डन केली आहे दोन नंबर. Thank you. दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो हो, लाईट आली आपले, रेंज आली, रेंज लाईटच बनतोय. धन्यवाद धन्यवाद. बोला. लाईव्ह सभेच्या मंचावर स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. टाकू दादा एक नंबर लाईक डन केले आहे आणि दादांनी दोन नंबर लाईक डन केले आहे. Thank you. स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं. Thank you, धन्यवाद. मावताई सुद्धा आलेले आहे. मावताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नऊवारी डाकू धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you thank you thank you. हो, thank you thank you. हो, ओके ओके. साई ओम साई ओम साई ओम साई ओम. धन्यवाद. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या भव्य दिव्य मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. Thank you. Vitthal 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 Vitthal. Supporting कमेंटसाठी धन्यवाद. Thank you. लाईव्हमध्ये कुठूनही लोक पाहतात, त्याचा सन्मान करत जा. तुम्हाला कमेंट करता सगळ्यांना सपोर्ट करत जा. बार बार नाही सांगणार. बर बर बर, ओके, नक्कीच नक्कीच.
हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. धन्यवाद मावताई, स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. नेटकाव दादा नमस्कार. चहा घेऊन आल्याबद्दल धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला. Thank you सुरेखाताई, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. नाव भारी आहे, मला असं वाटतंय हो ना. <laughs> टाकू दादा, नाव भारी आहे मला ते. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. नमस्कार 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 नमस्कार. बोल ना. Thank you. झाला का चहा पाणी? चला नमस्कार नमस्कार. सर्व ताई दादांना माझ्याकडून नमस्कार. मावताई thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. चला ऑफिसला जायचं आहे, उशीर होतोय. घड्याळात बघा. हो, thank you बरं का, thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. बोल ना. Thank you, thank you, thank you, thank you. टाकू दादा नमस्कार. Like done. Swami Samarth. Thank you. बोल ना. Thank you, thank you, thank you. स्वागत. Thank you, thank you, thank you. सगळ्यांचं चहा पाणी झालं का? लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा. चहा पाणी झालं का? हो. चहा पाणी झालं का? हो सगळ्यांचं. हो.
सुरेखा, ऐक ना, इलेक्शनची ती हे स्पीकर आहे, कॉपीराईट आहे म्हणून बंद केला होता. सकाळ संध्याकाळी यांच्या सारख्या गाड्या येतात प्रचाराच्या, त्याच्यामुळे आवाज बंद केला आहे कॉपीराईट येईल म्हणून. Thank you, thank you. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. हो का? धन्य धन्यवाद. ऑफिसला जायचं आहे साहेब, ओरडतीन, उशीर झाला आहे यायला. चला, निघा बाहेर गेटच्या. हो का? अरे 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 वा वा वा. राधेश्याम राधेश्याम राधेश्याम. कमेंट वाचता वाचितोय. हे आहे ना, गाड्या आहे ना, प्रचाराच्या गाड्या आहे का तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे ना आवाज जर आला कॉपीराईट येऊ शकते म्हणून बंद केला होता. आवाज येत नाही यार. सुरेखा, येईन आवाज, ऐक थोडी. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. राधेश्याम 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 राधेश्याम. ओके टाकू दादा, thank you. हो, तेव्हा ते आवाज येतोय का माहिती का एवढं लांब?
Like done, like done, thank you, thank you, thank you टकू दादा. सोनाल ताई, अमरदेव दादा, आवाज येत नाही. अहो ते ना काय झालं माहिती का, स्पीकरचा आवाज येईल म्हणून थोडा बंद केला होता. कॉपीराईट आल्यावर लय अवघड होईल ना देवा. वाचायची आवाज नाही का, पण ती गाडीला स्पीकर आहे, बोंगी, कॉपीराईट आले अवघड होईल ना. Thank you, स्वागत हार्दिक. हो ना, त्याच्यामुळे बंद केला आहे. किंवा त्याचा आवाज येतोय हो, त्याच्यामुळे मी बंद केला होता आवाज ना, कॉपीराईट येईल ना, आहे का नाही. नमस्कार सोनाताई. अमर देवी प्रसन्न, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान सपोर्ट कमेंट करण्यासाठी धन्यवाद. हार्दिक हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade युट्यूब चॅनलच्या भव्य दिवस सोहळ्याच्या मंचावर उपस्थित. नमस्कार नमस्कार सोनू. सोनू कमेंट कर खाली, कमेंट कर खाली, कमेंट.